कराड तालुक्यातील महारुगडेवाडीतील अखंड हरिनाम सप्ताह व संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याचा सांगता समारंभ आज सोमवारी ४ रोजी दुपारी ३ वाजण्याच्या सुमारास संपन्न झाला. यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते. महारुगडेवाडी वाघापूर हे गाव डोंगर पायथ्याला वसले असून या गावात गेली ८ वर्षे अखंड हरिनाम सप्ताह व संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन गावच्या पश्चिमेस असणाऱ्या डोंगर टेकडीवर वाघजाई देवी मंदिर परिसरात ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. आज ८व्या वर्षीच्या पारायण सोहळ्याची सांगता करण्यात आली. सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमांचे भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले होते. यासाठी गावातील ज्येष्ठांसोबत तरुणांनी परिश्रम घेतले. पंचक्रोशीतील भाविक भक्त, महिला व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.